थॅलेसेमिया, हिमोफिलिया आणि सिकलसेल ॲनिमिया या गंभीर रक्तविकारांचे निदान, उपचार आणि प्रतिबंधात्मक सेवा आता एकाच ठिकाणी. महाराष्ट्रात प्रथमच 2012 आणि 13मध्ये सुरू करण्यात आलेला हा उपक्रम आज ठाणे, नाशिक, सातारा आणि अमरावती जिल्हा रुग्णालयांमध्ये यशस्वीपणे राबवला जात आहे. विशेष सुविधा: डे केअर सेंटर, जिथे थॅलेसेमिया, हिमोफिलिया आणि सिकलसेल ॲनिमिया रुग्णांची नियमित तपासणी, उपचार आणि समुपदेशन मोफत केले जाते. थॅलेसेमिया स्क्रीनिंग, आयुष्यात एकदाच करावी लागणारी तपासणी, जी कोणत्याही वयात करता येते, पण विवाहापूर्वी करणे विशेष फायदेशीर. विवाहपूर्व समुपदेशन सेवा, थॅलेसेमिया रुग्णांना मोफत मार्गदर्शन आणि योग्य निर्णय घेण्यासाठी सहाय्य. हिमोफिलिया आणि सिकलसेल ॲनिमिया रुग्णांसाठीही नियमित उपचार, तपासण्या आणि गरजूंना महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत मदत. या कार्यक्रमाची उद्दिष्टे: आजारांविषयी जनजागृती, तांत्रिक मनुष्यबळाची उपलब्धता, रक्तपेढी, फिजिओथेरपी आणि निदान केंद्रांचे बळकटीकरण, वैद्यकीय अधिकारी, परिचारिका आणि तंत्रज्ञ यांचे प्रशिक्षण. उपचारासाठी भेट द्या ठाणे, नाशिक, सातारा आणि अमरावती येथील जिल्हा रुग्णालयातील डे केअर सेंटर्सना. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 104 या हेल्पलाईन नंबरवर किंवा आपल्या नजीकच्या आरोग्य सेविका, आशा वर्कर्स किंवा आरोग्य केंद्राशी.